श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हीच ती चूक आहे ज्यामुळे वृद्धांना रात्री वारंवार लघवी करण्यासाठी उठावे लागते, जिथे आपण वृद्धत्व चांगले, निरोगी आणि आनंददायी बनवण्याबद्दल बोलतो. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वृद्धांच्या आयुष्यातील सर्वात सामान्य आणि त्रासदायक समस्यांपैकी एक म्हणजे रात्री वारंवार लघवी करण्यासाठी उठणे, ज्याला वैद्यकीय भाषेत नॉक्टुरिया म्हणतात. ही समस्या केवळ झोप खराब करत नाही, तर शरीराच्या ऊर्जेवर, रोगप्रतिकारक शक्तींवर आणि मानसिक आरोग्यावरही खोलवर परिणाम करते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की याच्या मुळाशी एक साधी चूक लपलेली आहे, जी जवळजवळ प्रत्येक वृद्ध व्यक्ती करते? तर आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया रात्री वारंवार लघवी होण्याचे खरे कारण काय आहे, तुम्ही दररोज पुनरावृत्ती करत असलेली मुख्य चूक, त्यामुळे होणारे नुकसान काय आहे आणि शेवटी 7 प्रभावी उपाय जे ही समस्या मुळापासून दूर करू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप नाविन्यपूर्ण असणार आहे, पण आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधील सर्व माहिती सांगू. पण त्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तो अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनाही त्याचा फायदा होईल. आणि हो भक्त हो, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल Glow Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. नंबर 1, नॉक्टुरिया म्हणजे काय? रात्री वारंवार लघवी होणे. मित्रांनो, नॉक्टुरिया ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला रात्री लघवी करण्यासाठी एकापेक्षा जास्त वेळा उठावे लागते. यामुळे झोपेच्या चक्रात व्यत्यय येतो आणि सकाळी उठल्यावर व्यक्तीला थकवा जाणवतो. त्याची सामान्य लक्षणे म्हणजे रात्री 2 किंवा अधिक वेळा लघवी होणे, वारंवार झोप मोडणे, गाढ झोप न येणे, दिवसा थकवा आणि झोप येणे, वारंवार लघवी होणे असे वाटते, परंतु प्रमाण कमी असते. नंबर 2, वृद्धांमध्ये लघवीची समस्या इतकी सामान्य का आहे? मित्रांनो, वयानुसार वृद्धांच्या शरीरात अनेक बदल होतात. मूत्रपिंडाची कार्यक्षमता कमी होते, मूत्राशयाची पकड कमकुवत होते, प्रोस्टेट ग्रंथीचा आकार कमी होतो, पुरुषांमध्ये इस्ट्रोजेनची कमतरता, महिलांमध्ये मधुमेह आणि उच्च रक्तदाब यांसारखे आजार होतात. पण या सर्व कारणांना न जुमानता एक सर्वात मोठी चूक आहे जी बहुतेक वृद्ध दुर्लक्ष करतात. हेच याचे मूळ कारण आहे.
तिसरी चूक तीच आहे जी सर्व काही बिघडवते. मित्रांनो, झोपण्यापूर्वी जास्त पाणी किंवा द्रव पिणे. हो, बहुतेक वृद्धांना वाटते की जास्त पाणी पिणे आरोग्यासाठी चांगले आहे. दिवसा हे ठीक आहे, परंतु रात्री झोपण्यापूर्वी जास्त पाणी पिणे हे रात्री लघवीचे सर्वात मोठे कारण बनते. झोपण्यापूर्वी दूध पिणे, विशेषतः गरम दूध, हर्बल टी किंवा काढा. रात्री डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय मधुमेह किंवा बीपीची औषधे वेळेवर न घेणे. संध्याकाळी जास्त खारट किंवा गोड पदार्थ खाणे, ज्यामुळे तुम्हाला जास्त तहान लागते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. क्रमांक 4, रात्री जास्त पाणी पिल्याने काय होते? लघवीचे उत्पादन वाढते, लघवीवर नियंत्रण कमकुवत होते. शरीर विश्रांती घेण्याऐवजी मलमूत्र विसर्जनात गुंतलेले असते. झोप वारंवार तुटते, ज्यामुळे झोप अपूर्ण राहते. वृद्धांमध्ये पडण्याचा धोका खूप वाढतो,
म्हणजेच बाथरूमला जाताना पडणे. क्रमांक 5, त्यांचे दुष्परिणाम. झोपेची गुणवत्ता कमी होते, थकवा आणि चिडचिड. रात्री पडण्याचा आणि फ्रॅक्चर होण्याचा धोका असतो. रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, मधुमेह, हृदयरोग यांसारखे आजार बिघडतात. स्मरणशक्ती आणि एकाग्रतेवर परिणाम होतो. रक्तदाब असंतुलित होतो. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. सहावा, मानसिक परिणाम. मित्रांनो, रात्री वारंवार झोप न येण्यामुळे वृद्धांमध्ये नैराश्य, चिंता आणि तणावाची शक्यता वाढते. झोपेचा अभाव मेंदूच्या कार्यावर थेट परिणाम करतो, ज्यामुळे वृद्धांनाही स्मृतिभ्रंश होऊ शकतो. सातवा, ही चूक सुधारण्यासाठी हे 7 उपाय करा. पहिला म्हणजे संध्याकाळी 7 नंतर द्रव पदार्थ घेणे बंद करा. संध्याकाळी 7 नंतर फक्त एक घोट पाणी घ्या, तेही गरज पडल्यासच. औषध घेण्यासाठी आवश्यक तेवढेच पाणी घ्या. क्रमांक 2, कॅफीन आणि चहापासून दूर राहा. रात्री चहा, कॉफी किंवा काढा पिणे टाळा. हे मूत्रवर्धक आहे, ज्यामुळे वारंवार लघवी होते. क्रमांक 3, औषधाची वेळ तपासा. मित्रांनो, मूत्रवर्धक सारखी काही औषधे सकाळी पाण्यासोबत घ्या, संध्याकाळी नाही. कोणते औषध कोणत्या वेळी योग्य आहे हे डॉक्टरांचा सल्ला घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला नसेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुमचा एक लाईक आम्हाला खूप प्रेरणा देतो. क्रमांक 4, दिवसभर हळूहळू पाणी प्या. सकाळी उठल्याबरोबर एक ग्लास पाणी, दुपारी 5 ते 6 ग्लास, पण संध्याकाळी 7 वाजेपर्यंत एकूण 8 ग्लास पूर्ण करा.
क्रमांक 5, लघवी रोखू नका. दिवसभर वेळोवेळी लघवी करा. लघवी रोखून ठेवण्याची सवय मूत्राशय कमकुवत करते. सहावा क्रमांक, झोपण्यापूर्वी कोमट पाण्याने आंघोळ करा आणि पाय धुवा. यामुळे झोप सुधारते. मूत्राशयाच्या नसा शांत होतात. सातवा क्रमांक, पाय आणि पोटाला हलके मॉलिश करा. यामुळे रक्ताभिसरण सुधारते. मूत्राशयावर कमी दाब पडतो. आठवा क्रमांक, काही घरगुती उपाय. भोपळ्याच्या बिया प्रोस्टेटच्या आरोग्यासाठी चांगल्या आहेत. आवळा आणि मध यांचे मिश्रण शरीराला थंड करते आणि लघवी नियंत्रित करते. दालचिनी रात्री भूक आणि तहान कमी करते. नववा क्रमांक, डॉक्टरांना कधी भेटणे आवश्यक आहे? मित्रांनो, जर तुम्हाला ही लक्षणे दिसली तर ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधा. जसे की लघवीत जळजळ होते, रक्तस्राव होणे, अधूनमधून लघवी होणे, अचानक लघवी गळणे, रात्री 3 पेक्षा जास्त वेळा लघवी होणे. निष्कर्ष, रात्री वारंवार लघवी होणे ही वृद्धांमध्ये सामान्य गोष्ट नाही. यामुळे शरीराचा थकवा, मानसिक ताण आणि पडण्याच्या घटना घडू शकतात. पण चांगली गोष्ट म्हणजे याचे सर्वात मोठे कारण म्हणजे झोपण्यापूर्वी जास्त पाणी पिणे. ही एक चूक आहे जी दुरुस्त करणे खूप सोपे आहे. जर तुम्ही ही सवय सोडून दिली आणि वर नमूद केलेले उपाय अवलंबले तर तुमची झोप पुन्हा गाढ होऊ शकते आणि शरीर पुन्हा ऊर्जावान होऊ शकते. अजून काही महत्त्वाचे मुद्दे. वृद्धांमध्ये रात्री वारंवार लघवी होण्याचे कारण व उपाय. इतर वैद्यकीय कारणे. निंदेची अडचण. काही वृद्धांना
स्लीप ॲपनिया असतो,
ज्यामुळे झोपेचा गोंधळ होतो आणि लघवीसाठी उठण्याची शक्यता वाढते. हार्मोनल बदल. वयानुसार शरीरातील अँटीड्युरेटिक हार्मोनची पातळी कमी होते, त्यामुळे मूत्र उत्पादन रात्री जास्त होते. हृदयविकाराशी संबंधित सूज. दिवसभर पाय सुजतात आणि झोपल्यावर शरीर त्यातील द्रव मूत्राच्या स्वरूपात बाहेर टाकतो. मूत्रमार्गाचे संक्रमण. वृद्धांमध्ये लक्षणांशिवाय UTI असण्याची शक्यता असते, त्यामुळे लघवीचे प्रमाण वाढते. काही जीवनशैलीतील उपयुक्त सल्ले. झोपण्याआधी मूत्राशय पूर्ण रिकामे करा. संध्याकाळी हलकी आहार पद्धती ठेवा. मसालेदार, आंबट व खारट टाळा. ताण कमी करा. योग, ध्यान किंवा श्वसनाचे व्यायाम उपयोगी ठरू शकतात. झोपण्याआधी पाय उंचावर ठेवून 15 मिनिटे बसा. यामुळे पायातील साठवलेले द्रव पूर्वीच बाहेर पडतात. कधी डॉक्टरांकडे जावे?
लघवीत रक्त, जळजळ किंवा दुखणे जाणवले तर. मूत्र साठवण्यास त्रास होतो किंवा लघवी गळते. औषधे घेत असूनही त्रास कमी होत नसेल. प्राकृतिक उपाय. भोपळ्याच्या बिया प्रोस्टेटच्या आरोग्यासाठी उपयोगी. वालुकीचा काढा मूत्रवर्धक गुणधर्म नियंत्रित करणारा. आवळा रस, मध शरीर थंड ठेवते आणि मूत्रप्रवाह नियंत्रित करते. मेथीची पेस्ट लघवीची अनियमितता दूर करते. औषधं घेताना डॉक्टरांचा सल्ला आवश्यक. योग आणि मुद्रांचा उपयोग. अश्विनी मुद्रा मूत्राशयाच्या स्नायूंना बळकट करते. वज्रासन संध्याकाळी जेवणानंतर मदत करते. शवासन गाढ श्वास तणाव कमी करून झोप सुधारतो. रात्री वारंवार लघवी होण्याची अजून कारण व उपाय. शारीरिक कारणे. प्रोस्टेट वाढ. पुरुषांमध्ये प्रोस्टेट ग्रंथी वृद्धावस्थेत वाढते. त्यामुळे मूत्रमार्गावर दाब येतो आणि लघवी अर्धवट होते. परिणामी वारंवार लघवी होते, विशेषतः रात्री. ओव्हर ॲक्टिव्ह ब्लॅडर. मूत्राशय अधिक संवेदनशील असतो, त्यामुळे अगदी थोडं पाणी साचलं तरी लघवी लागते. मधुमेह. रक्तातील साखर वाढल्यामुळे शरीर अधिक लघवीच्या रूपात साखर बाहेर टाकतो, त्यामुळे वारंवार लघवी होते. हृदयरोग व मूत्रपिंडाची अकार्यक्षमता. रात्री झोपल्यावर रक्तप्रवाह स्थिर झाल्यामुळे जास्त मूत्र तयार होते. जर मूत्रपिंड कमकुवत असेल तर अतिलघवी होत राहते. झोपेचा व लघवीचा संबंध. दीर्घकाळ झोप न लागल्यास शरीरात कॉर्टिसोल व स्ट्रेस हार्मोन वाढतात लागतात. हे मूत्रनिर्मितीवर प्रभाव टाकतात. झोपेच्या वेळेत मूत्राशयाचा सेन्सिंग पॅटर्न बदलतो, जो वृद्ध वयात बिघडतो. रात्री झोपण्यासाठी विशेष योगधारणा. शशकासन मूत्राशयावर दबाव कमी होतो. पवनमुक्तासन पोटातील दाब कमी होतो. भ्रामरी प्राणायाम झोप आणण्यात मदत. मानसिक स्वास्थ्यासाठी टिप्स. रात्री झोपण्याआधी मोबाईल किंवा टीव्ही दूर ठेवा. कॅमोमाईल टी दुपारनंतर नाही, पण संध्याकाळी पचलेले असेल तर झोपेसाठी मदत करते. लव्हेंडर तेलाचा सुगंध वापरून झोपेला चालना द्या. निष्कर्ष. रात्री वारंवार लघवी होणे हे काही वयानुसार सामान्य वाटले तरी ते शरीराच्या इतर गूढ संकेतांकडे निर्देश करत असते. या समस्येचा उगम लहान चुका, पाणी पिण्याची वेळ, औषधांचा गैरवापर आणि मोठे आजार, मधुमेह, प्रोस्टेट दोन्हींमध्ये असतो. योग्य सवयी, आयुर्वेदिक व घरगुती उपाय, योग्य तपासणी व औषधांचा वेळ यावर भर दिल्यास ही अडचण मोठ्या प्रमाणात टाळता येऊ शकते. थोडक्यात सारांश. नॉक्टुरिया म्हणजे काय? रात्री 2पेक्षा जास्त वेळा लघवीसाठी उठावे लागणे. झोपेचा व्यत्यय, दिवसा थकवा, चिडचिड व रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे. मुख्य कारणे: झोपण्यापूर्वी जास्त पाणी, द्रव घेणे, प्रोस्टेट वाढ पुरुषांमध्ये, मूत्राशय कमकुवत होणे, मधुमेह, उच्च रक्तदाब, स्लीप ॲपनिया, मूत्रपिंड कार्यक्षमता कमी होणे, हार्मोनल बदल, ADHची पातळी कमी होणे, लपलेला UTI.
हृदयाच्या सुजेमुळे झालेली अतिरिक्त द्रवसंचयन. आपण नेहमी करत असलेली चूक.
रात्री झोपण्याआधी द्रव पदार्थ जास्त प्रमाणात घेणे, दूध, हर्बल टी, पाणी. औषधं चुकीच्या वेळी घेणे, संध्याकाळी जास्त मीठ, गोड खाणे. नुकसान काय होऊ शकतं? झोपेचा अभाव, मानसिक तणाव, पायऱ्यांवर किंवा बाथरूममध्ये पडण्याचा धोका, स्मरणशक्ती, एकाग्रता कमी होणे, हृदय, मधुमेह व BP सारख्या आजारांवर परिणाम. 7 प्रभावी उपाय. उपयोगी सवयी. संध्याकाळी 7 नंतर पाणी घेणे बंद करा. फक्त गरज असल्यास एक घोट. कॅफिन टाळा. चहा, कॉफी, कोला रात्री नको. औषधं वेळेवर घ्या. मूत्रवर्धक औषधे सकाळीच. दिवसभर पाणी हळूहळू प्या. संध्याकाळपूर्वी 8 ग्लास. लघवी रोखू नका. वेळोवेळी शौचालय वापरा. रात्री झोपण्यापूर्वी पाय धुवा व आंघोळ करा. पाय व पोटाला हलकी मालिश करा. रक्ताभिसरण सुधारते. प्राकृतिक उपाय व आयुर्वेदिक सल्ले. भोपळ्याच्या बिया प्रोस्टेटसाठी लाभदायक. आवळा, मध शरीर थंड राहते. मूत्र नियंत्रणात. दालचिनी रात्री तहान आणि भूक कमी करते. वालुकीचा काढा मूत्रप्रवाह नियंत्रित होतो. मेथी पेस्ट अनियमित लघवी दूर करते. योग व प्राणायाम. अश्विनी मुद्रा मूत्राशय बळकट होतो. वज्रासन जेवणानंतर उपयोगी. भ्रामरी प्राणायाम, शवासन तणाव व झोप सुधारतं. पवनमुक्तासन, शशकासन पोट व मूत्राशयावरील दाब कमी. डॉक्टरांना केव्हा भेटावे? लघवी जळजळ, रक्त किंवा वेदना, सतत लघवी गळणे, औषध असूनही लक्षणे कायम राहणे, रात्री 3पेक्षा जास्त वेळा उठणे. मानसिक तणावावर उपाय. झोपण्याआधी मोबाईल, टीव्ही पासून दूर राहा. लव्हेंडर सुगंध, सौम्य संगीत किंवा ध्यान वापरा.
चिंता कमी करण्यासाठी संध्याकाळी प्राणायाम. निष्कर्ष: वृद्धांमध्ये रात्री वारंवार लघवी होणे ही गंभीर व लक्ष देण्याजोगी समस्या आहे, परंतु ती टाळता येण्याजोगीही आहे. योग्य सवयी, औषधांचे वेळेवर सेवन, आयुर्वेदिक उपाय आणि डॉक्टरांचा सल्ला घेतल्यास या समस्येवर निश्चितच मात करता येते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.